नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे अठरा जुलै, तर आज रात्रीचा आणि उद्याचा हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की राज्यामध्ये आपलं जे आहे उद्याच्या दरम्यान राज्यातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या भागामध्ये जे आपला चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपला पाहायला मिळेल याबद्दलचा संपूर्ण हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की राज्यामध्ये जसं आपण सांगितलं होतं की पहाटेपासूनच विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर आपल्याला चांगला या ठिकाणी पाहायला मिळेल. तर आज पहाटेच्या दरम्यान जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस पडलेला आहे. तसेच आज दुपारनंतर मराठवाडा आणि इतर भागामध्ये सुद्धा जे आपला हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळालेली आहे. आणि आता जे आहे रात्रीचे सात वाजलेले आहेत आणि आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे राज्यातील काही जिल्ह्यामध्ये जे आहे चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर हा जो पाऊस आहे आपला आज रात्रीच्याला तुळजापूर, बार्शी, सोलापूर, पंढरपूर, तसेच जे आहे वडूज, मोहोळ, अक्कलकोट, अलंदा, उमरगा आणि जे आहे अकलूज, पिऊल, वेरंग आणि जे आहे इंदापूर, तुळजापूर म्हणजे हा जो सोलापूरचा आसपासचा जो संपूर्ण भाग आहे या भागामध्ये आपलं जे आहे आज रात्रीच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. हा जो पाऊस आहे आपला आज रात्री दहा ते अकरा वाजेपर्यंत राहील आणि त्यानंतर जे आहे सोलापूर भागामध्ये सुद्धा जे आपला हवामान जे आहे पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहील. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो रात आज रात्रीच्या दरम्यान थोडंफार लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आहे पावसाची थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल आणि इतर सगळीकडे जे आपला हवामान जे आहे आज रात्रीच्या दरम्यान कोरडे राहणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आता जे आहे उद्याच्या उद्या आहे अठरा जुलै, तर आता जाणून घेऊ उद्याचा हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, जे आपला उद्याच्या दरम्यान राज्यामध्ये उद्या सकाळच्या दरम्यान जे आहे राज्यामध्ये सूर्यदर्शन होईल, पावसाची शक्यता आपल्याला कुठेही पाहायला मिळणार नाही. हवामान जे आहे पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहणार आहे. फक्त जे आहे मुंबई आणि कोकणपट्टीमध्ये आपलं जे आहे सकाळच्या दरम्यान ढगाळ वातावरण राहील. नाशिकच्या भागामध्ये सुद्धा जे आहे ढगाळ वातावरण राहील, परंतु इतर मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र, खानदेश भाग या सगळीकडे जे आपला उद्याच्या दरम्यान जे आहे सकाळच्या दरम्यान सूर्यदर्शन होईल. तसेच हा जो दुपारनंतर जे आहे राज्यामध्ये पुन्हा एकदा ढगाळ वातावरण आपल्याला जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि दुपारच्या नंतर म्हणजे दुपारी एक दोनच्या नंतर जे आहे राज्यातील काही जिल्ह्यामध्ये पावसाची हजेरी पाहायला मिळेल. तर यामध्ये जे आपला दुपारी नं दुपारनंतर जे आपला दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान जो परभणी, आणि परळी तसेच जे आहे नांदेड, हिंगोली, उमरखेड, निर्मल, अहमदपूर, देऊळगड, उदगीर, लातूर हा जो परिसर आहे, तसेच सोलापूर, पंढरपूर, जत, इंदी, धाराशिव, वडूज, विटा या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्या दरम्यान उद्या सायंकाळच्या दरम्यान आपले जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो जे आपला अहिल्यानगर जिल्हा आणि बीड जिल्हा तसेच जे आहे छत्रपती संभाजीनगर, लोणार, मालेगाव, जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर आणि नंदुरबार या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्या दरम्यान का पावसाचा जोर आपल्याला जे आहे शक्यतो पाहायला मिळणार नाही. राज्यामध्ये जे आपला अहिल्यानगर जिल्हा आणि बी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये उद्या सायंकाळच्या दरम्यान थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस कुठेतरी आपल्याला पाहायला मिळू शकतो आणि इतर भागामध्ये फक्त दुपारनंतर ढगाळ वातावरण राहील. सकाळच्या दरम्यान हवामान कोरडे राहील. तसेच बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपला उद्याच्या दरम्यान पावसाची शक्यता राहणार नाही. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपला फक्त ढगाळ वातावरण राहील. आल्या छत्रपती संभाजीनगर, जालना या भागामध्ये सुद्धा जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्या दरम्यान फक्त ढगाळ वातावरण आपल्याला दुपारनंतर पाहायला मिळेल. म्हणजे उद्याच्याला जे आहे अठरा तारखेला जे आहे राज्यामध्ये काय फार काय मोठा पावसाची शक्यता पाहायला मिळत नाही. खानदेशचा परिसर तसेच जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपला उद्याच्या दरम्यान पावसाचा जोर आपल्या जे आहे पावसाला उद्याच्या दरम्यान उघडीप राहणार आहे. हवामान कोरडे राहील, फक्त ढगाळ वातावरण राहील. उद्या फक्त जे आहे शेतकरी मित्रांनो दुप उद्या सायंकाळच्या दरम्यान नांदेड तसेच जे आहे परभणीचा काही भाग, त्यामध्ये लातूर आणि जे आहे सोलापूर आणि धाराशिव आणि जे आहे व अकलूज, सातारा, सांगली या भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला उद्या दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान पाहायला मिळेल. तसेच कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, दापोली आणि सावंतवाडी, बेलगाव हा जो परिसर आहे कोकणपट्टीमध्ये राजापूर, कोल्हापूर, निपाणी या भागामध्ये सुद्धा जे आहे शेतकरी मित्रांनो उद्या दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान थोडंफार हलका ते रिमझिम पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळेल. तसेच बारामती भागामध्ये सुद्धा जे आपला हलका ते रिमझिम पाऊस आपला उद्या दुपारनंतर पाहायला मिळेल. पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपला उद्या दुपारनंतर थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस राहील आणि काही भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. खोपली तसेच खेड, जुन्नर या भागामध्ये सुद्धा जे आहे कल्याण डोंबिवली, इगतपुरी, पालघर, वाडा, डहाणू आणि नाशिक या परिसरामध्ये सुद्धा जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्या दरम्यान फक्त जे आहे उद्या सायंकाळच्या दरम्यान राज्यामध्ये थोडंफार हलका ते रिमझिम पावसाची सरी पाहायला मिळेल आणि काही भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. राज्यामध्ये सध्या जो पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे राज्यामध्ये फक्त जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्या दरम्यान राज्यामध्ये फक्त दुपारनंतर ना नांदेडचा नांदेड, परभणी, लातूर आणि सोलापूर या भागामध्ये पावसाची शक्यता जास्त राहील आणि इतर भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण आणि हलका ते रिमझिम पाऊस थोडाफार पडला तर कुठे पडेल, नाही तर पडणार बी नाही. तर शेतकरी मित्रांनो जे आहे उद्याच्या दरम्यान राज्यामध्ये पावसाचा जोर कमी राहणार आहे. उद्या फक्त काही भागामध्ये पावसाची हजेरी आपल्याला पाहायला मिळेल.
विदर्भातील जिल्ह्यामध्ये उद्याच्या दरम्यान हवामान कोरडे राहणार आहे. मराठवाड्यामध्ये सुद्धा हवामान कोरडे राहील. फक्त जो नांदेड आणि परभणीचा भाग आहे त्या भागामध्येच पाऊस राहील, हिंगोलीमध्ये आणि लातूरमध्ये. आणि तसेच शेतकरी मित्रांनो, नाशिक खानदेशच्या भागामध्ये सुद्धा उद्याच्या दरम्यान हवामान कोरडे राहील. पुणे अहिल्यानगर भागामध्ये सुद्धा उद्याच्या दरम्यान हवामान जे आहे कोरडे राहणार आहे. दुपारनंतर पडला तर कुठे पाऊस पडेल हलका ते रिमझिम, अन्यथा पडणार बी नाही, फक्त हलकं ढगाळ वातावरण राहील. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आज आजच्या दरम्यान तरी आपला काही भागामध्ये पाऊस पडला. आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये आज पहाटेच्या दरम्यान विदर्भामध्ये पाऊस पडणार आहे. तर आपला अंदाज जे एकदम खरे ठरलेला आहे, कारण की विदर्भामध्ये आपला आज सकाळच्या दरम्यान पावसाची हजेरी लावलेली आहे. आणि तसेच बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा आपला आज पहाटेच्या दरम्यान थोडाफार पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. आणि शेतकरी मित्रांनो, परंतु उद्याच्या दरम्यान काय बीड जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता राहणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्याच्या दरम्यान राज्यामध्ये पावसाचा जोर हा कमीच राहणार आहे. म्हणजे अठरा, एकोणीस आणि वीस तारखेच्या दरम्यान राज्यामध्ये पावसाचा जोर कमी राहील आणि एकवीस तारखेनंतर जे आहे राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर या ठिकाणी वाढणार आहे. म्हणजे जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो पावसाची शक्यता ही या ठिकाणी जास्त पाहायला मिळेल. एकवीस ते तीस एकतीस तारखेच्या दरम्यान राज्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. परंतु राज्यामध्ये फक्त पुढील दोन ते तीन दिवस म्हणजे उद्या अठरा, एकोणीस, वीस तारखेच्या दरम्यान राज्यामध्ये पावसाचा जोर हा मराठवाड्यामध्ये कमी राहील. फक्त जे आहे लातूर आणि नांदेड आणि परभणी या भागामध्ये पाऊस राहील पुढील तीन दिवस. तसेच सोलापूर भागामध्ये पाऊस राहील. फक्त या चार जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पुढील तीन दिवस या ठिकाणी पाहायला मिळेल. अन्यथा जे आहे हवामान जे आहे पूर्णपणे आपल्याला इतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोरडे राहील. मुंबई भागामध्ये सुद्धा जे आहे सकाळच्या दरम्यान फक्त ढगाळ वातावरण राहील, पडला तर कुठे पडेल हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला थोडाफार पाहायला मिळेल. कोकण नाशिक भागामध्ये सुद्धा जे आपला फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल आणि काही भागामध्ये पडला तर कुठेतरी हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. राज्यामध्ये सध्या काही पावसाचे वातावरण उद्याच्या दरम्यान पाहायला मिळणार नाही. हा हवामान अंदाज तुम्हाला जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा. आणि शेतकरी मित्रांनो, जे आपण जे अंदाज देतो एकदम एक ठिकाणी खरे आणि ठ खरे ठरतात, कारण की तुम्ही पाहत असाल की आपण जो कालचा अंदाज दिला होता त्या कालच्या अंदाजानुसार तुम्हाला जे आहे पावसाची हजेरी त्या भागामध्ये पाहायला मिळालेली आहे. आणि आजसुद्धा जे आपण जो अंदाज सांगितलेला आहे त्या भागामध्ये उद्याच्या दरम्यान तुम्ही पाहू शकता की उद्याच्या दरम्यान पावसाचा जोर तुम्हाला कमी राहणार आहे. फक्त जे आहे उद्याच्या दरम्यान फक्त जो जे नांदेड, परभणी आणि नांद हिंगोलीचा भाग आहे, लातूरचा भाग आहे त्या भागामध्ये पाऊस पडेल उद्याच्या दरम्यान. छत्रपती संभाजीनगर, बीड जिल्हा, खानदेशचा संपूर्ण भाग, विदर्भातील जिल्ह्यामध्ये जे काही शेतकरी असेल विदर्भ जिल्ह्यामध्ये, खानदेश परिसरामध्ये, मराठवाड्यातील भागामध्ये, अहिल्यानगर या परिसरामध्ये तुम्ही उद्याच्या दरम्यान पाहू शकता की शेतकरी तुम्हाला उद्या दुपारच्या नंतर दुपारपर्यंत हवामान कोरडे राहील आणि दुपारनंतर तुम्हाला ढगाळ वातावरण आपल्याला तुम्हाला पाहायला मिळणार आहे. उद्याच्या दरम्यान का पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. हा अंदाज तुम्हाला जर शंभर टक्के या ठिकाणी आपला खरा ठरणार आहे, तुम्ही पाहू शकता. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा हवामान अंदाज तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शेतकऱ्यांना आपण रोजचे रोज आपण जे आहे हवामान अंदाज देत असतो.